जय भीम, नमो बुद्धाय. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कामगार मंजूर पक्ष या विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भारतातील सामाजिक क्रांतीचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ कायदे व संविधानाचे शिल्पकार म्हणूनच नव्हे, तर एक दूरदृष्टी असलेले राजकीय नेते म्हणून महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी 1936मध्ये स्थापन केलेला कामगार मंजूर पक्ष म्हणजेच ILP हा भारताच्या राजकीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या पक्षाच्या स्थापनेने समाजातील दलित, श्रमिक, गरीब, शोषित वर्गाला एक स्वतंत्र आवाज मिळवून दिला. 15 ऑगस्ट 1936 रोजी मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ILP म्हणजेच कामगार स्वतंत्र मंजूर पक्ष या नावाने पक्षाची स्थापना केली. त्यावेळी भारतीय राजकारणात दलित व मागासवर्गीय लोकांचा सहभाग अत्यल्प होता. काँग्रेससारख्या मुख्य प्रवाहातील पक्षांमध्ये या समाज घटकांचे प्रतिनिधित्व नव्हते. म्हणूनच बाबासाहेबांनी स्वबळावर एक स्वतंत्र, सामाजिक न्यायाधिष्ठित आणि श्रमिक वर्गासाठी काम करणारा पक्ष स्थापन केला. श्रमिक, दलित, शेतकरी, मागासवर्गीय यांचा राजकीय आवाज निर्माण करणे, कामगारांना न्याय मिळवून देणे व त्यांच्या हक्काचे रक्षण करणे, जातीव्यवस्थेविरोधात संविधानिक आणि सामाजिक पातळीवर लढा देणे, शोषित पीडित वर्गासाठी समान संधी, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार निर्माण करणे, गरिबांना सामाजिक सुरक्षा आणि हक्काची हमी देणे अशी कामगार मंजूर पक्षाची उद्दिष्टे होती. कामगार मंजूर पक्षाने 1937 साली बॉम्बे प्रांताच्या विधानसभा निवडणुकीत भाग घेतला होता. या निवडणुकीत पक्षाने 15 जागा जिंकल्या, ज्यात स्वतः डॉक्टर आंबेडकर ही मुंबई उत्तर मतदारसंघातून विजयी झाले. हा विजय त्या काळच्या सामाजिक परिस्थितीत अत्यंत ऐतिहासिक घटना होती. दलित समाजाचे प्रथमच विधानसभेत प्रतिनिधित्व झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्या हक्कासाठी मोठे कार्य केले. त्यांनी औद्योगिक कामगारांसाठी 8 तासाचा कामाचा दिवस लागू करण्यासाठी आंदोलन केले. कामगारांना योग्य वेतन, आरोग्य सुविधा, पेन्शन योजना आणि सुरक्षित कामाचे वातावरण मिळावे यासाठी त्यांनी विधानसभेत अनेक ठराव मांडले. त्यांनी औद्योगिक न्यायालयाची कल्पना मांडून कामगार आणि मालक यांच्यातील न्यायनिवाडा करण्यासाठी एक संस्थात्मक यंत्रणा निर्माण केली. कामगार मंजूर पक्षामुळे दलित आणि श्रमिक वर्गाला आत्मसन्मान, आत्मभान आणि राजकीय जागरूकता प्राप्त झाली. त्यांनी केवळ आंदोलन नव्हे, तर साक्षरता, संघटन आणि नेतृत्व यामध्ये सहभाग घेण्यास सुरुवात केली. ही बाब समाजातील खालच्या स्तरातल्या घटकांसाठी अत्यंत प्रेरणादायक होती. कामगार मंजूर पक्ष 1936 ते 1942 दरम्यान सक्रिय होता. नंतर या पक्षाचे विलीनीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1942मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन या नव्या पक्षाची स्थापना केली. नंतर हाच विचार पुढे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये विकसित झाला. कामगार मंजूर पक्षाची विचारधारा आजही सामाजिक न्यायाची प्रेरणा देत राहते. कामगार मंजूर पक्ष हा फक्त एक राजकीय पक्ष नव्हता, तर तो एक सामाजिक चळवळ होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पक्षाच्या माध्यमातून समाजातील दुर्लक्षित, उपेक्षित वर्गाला नवसंजीवनी दिली. त्यांनी सामाजिक न्याय, समता आणि बंधुता या तत्वांना राजकीय पातळीवर मूर्त स्वरूप दिले. आज या पक्षाचा इतिहास म्हणजे सामाजिक परिवर्तनासाठीच्या राजकीय प्रयत्नाचे एक अनमोल उदाहरण आहे.